भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी हा नेहमीच चर्चेत असतो. त्याची फलंदाजी असो की कॅप्टन्सी, त्याचं नेहमीच भरभरून कौतुक होत असतं. परंतु तो सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलाय. भारतीय संघातील माजी क्रिकेटर मनोज तिवारी त्याच्या एका वक्तव्यामुळे चर्चेत आला असून त्याने माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीवर ताशेरे ओढले आहेत. मनोज तिवारी याला टीममधून वगळण्यात आल्यामुळे त्याने इतर खेळाडूंवर निशाणा साधला आहे. 2011 साली वेस्ट इंडिज विरुद्ध शतक झळकवल्यानंतर ही त्याला फारशी संधी मिळू शकली नाही. त्यानंतर तिवारी श्रीलंकेविरोधात 2 सामने खेळला आणि त्यानंतर त्याला ड्रॉप करण्यात आलं. मनोज तिवारी याने मीडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटले आहे, क्रिकेट संघ हा कॅप्टनच्या नियोजनानुसार चालत असतो. राज्याच्या संघाची गोष्ट वेगळी असते, परंतु भारतीय संघ हा फक्त कॅप्टन चालवतो. कपिल देव, सुनील गावस्कर आणि मोहम्मद अझरुद्दीन यांच्या काळातही असंच काहीसं होतं. सौरभ गांगुली आणि त्याच्यानंतरही क्रिकेट संघात असंच होत आलं आहे. जोपर्यंत संघात एखादा अधिकारी येऊन कडक नियम बनवत नाही तोपर्यंत हे असेच चालू राहणार आहे. तसेच मनोज तिवारीला संघातून वगळल्यानंतर त्याने MS धोनीवर चांगलाच निशाणा साधलाय. मला शतकानंतर आणखी संधी मिळायला हवी होती, पण तसं झालं नाही असे तो म्हणाला. त्यावेळी विराट कोहली, रोहित शर्मा आणि सुरेश रैना धावा करू शकले नाही, परंतु त्यावेळी फक्त मलाच ड्रॉप करण्यात आलं असेही तिवारी याने नमूद केलं. वेस्ट इंडिज विरोधात झळकावलेलं शतक, त्यासाठी प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळाल्यानंतरही माझा प्लेइंग 11 मध्ये समावेश होऊ शकला नाही असा त्याने आरोप केला आहे. मला 14 सामने संघाबाहेर बसवण्यात आलं. 6 महिन्यांच्या कालावधीत हे सामने झाले. त्यावेळी ड्रॉप करण्यात आलेल्या खेळाडूला सरावासाठी फारशी संधी दिली जात नव्हती, म्हणून मला निवृत्त व्हायचं होतं, पण कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमुळे मी असं करू शकलो नाही असे त्याने नमूद केले. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.